बोटावर मोजणे इतकी दोन तीन लोकांनी जर आरोप केले तर त्याला काही तथ्य नाहीये. आंदोलन असो किंवा एखादी कुठली चर्चा असो की सगळ्याच गोष्टी समोर बोलल्या जात नाहीत, काही गोष्टी या बंद दाराआड चर्चा कराव्याच लागतात.
ही जी लोक बाकी कारस्थान करणारी आहेत त्यांचे पडदे लवकरच उतरणार आहेत. त्याचा उद्देश जरांगे पाटलांना समजला होता, म्हणून जरांगे पाटील यांनी त्याला बाजूला केलं, तो राग डोक्यात धरून.
हे बघा, आपल्या मराठा समाजामध्ये किंवा मग आपल्या मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे बघा, दगड नेहमी आंब्याच्या झाडालाच मारले जातात, बाबळीच्या झाडाला मारले जात नाहीत. पाटलांचं कुठंतरी एक नाव होतं आहे किंवा सगळ्या त्या आरक्षणाचं क्रेडिट पाटलांना मिळतं आहे म्हणून कोणीतरी उठसूट त्यांच्यावरती रोज टीका करतो आहे, पण त्यांच्या टीकेने काय फरक पडणार नाही. मराठा समाज महाराष्ट्रातला खूप सुज्ञ आहे, त्यांना कळतं आहे इतके दिवस समाजाला आपला नेता नव्हता, आज नेता मिळाला आहे, तो बदनाम करायचा प्रयत्न करताय, तो मॅनेज होत नाही. बरं ठीक आहे, तुम्ही जे सांगतायत काही लोक की पवार बदनाम, पवार त्यांना पाठवताय किंवा आणखी कोणी पाठवताय, आम्हाला घेणं देणं नाही. सरकारमधून आलेत हे म महाराजासारखे लोक सरकारमधून आलेत की आणखी कोणी पाठवलेत, आम्हाला त्याचं घेणं देणं नाही. पण त्यांना आमचं एक इशारा आहे, मराठा समाजाचा एक जाहीर इशारा आहे, पाटलांची बदनामी थांबवा, मनोज पाटलांची बदनामी थांबवा. तो एक सच्चा योद्धा आहे आणि तो तुम्हाला शरण येत नाही किंवा तुमच्या ऐकत नाही म्हणून तुम्ही त्याला बदनाम करायचं षडयंत्र असताय, हे चालणार नाही. मराठा समाज आज शांत आहे, पण जर आपल्या स्वकीयांच्या विरुद्ध जर लढायची वेळ आली तर आम्ही सरकारकडे नंतर पाहू, अगोदर तुमच्याकडे पाहू. मला एवढंच त्यांना जाहीर इशारा द्यायचा आहे की आम्ही सरकारकडे नंतर बघू. आम्ही दहा टक्के आरक्षण मागितलं नव्हतं, ते आमच्यावर लादलं गेलं आहे. आम्हाला त्या दहा टक्के आरक्षणाची गरज नाही, आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण द्या, आम्ही ते तुमचं स्वागत करू. पण जर तुम्ही आम्हाला आरक्षणाच्या ऐवजी असले जर लोक आमच्या मागे लावत असाल तर आम्ही त्या लोकांच्याकडेही बघू आणि सरकारकडेही बघू.
सर्वप्रथम या टीका करणाऱ्यांना मला हेच विचारायचं की आपण मराठा समाजासाठी इतक्या वर्ष काय केलं आणि जरांग manoj jarange पाटलांसारखं आपण कधी उपोषणाला बसलात का? मुळात मला बाविस्कर महाराजांना हे विचारायचं की तुम्ही तुकाराम महाराजांचं नाव घेऊन परस्पर त्यांना भेटायला कसे काय गेले? कारण तुकाराम महाराज काय तुमचे एकट्याचे नाही, तुकाराम महाराज हे सर्व समाजाचे आहेत. त्यामुळे तुम्ही तुकाराम महाराजांची खोटी शपथ घालायला त्यांच्यासाठी तिथं गेलात का? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, manoj jarange patil जर खोटे होते तर तुम्ही इतके दिवस त्यांच्याबरोबर कसे काय होतात? आणि तो माणूस जर आज मराठा समाजाच्या हितासाठी उपोषण करतोय, मराठा समाजासाठी चालत मुंबईपर्यंत येतोय, त्या माणसावर तुम्ही आज टीका का करायला लागलात? याचा अर्थ आपल्या पाठीमागं कोणता तरी बोलवता धनी आहे. या मराठा समाज आता या कुठल्याही असल्या ब अनाजी पंताच्या कारवायांना घाबरणार नाही आणि भीकसुद्धा घालणार नाही. या ठिकाणी आम्हाला चांगलं माहिती की आपण कोणासाठी हे करताय आणि कशासाठी हे करतायत. मराठा समाजामध्ये दुफळी आता होणार नाही, म्हणून जरांगे पाटील हे प्रामाणिकपणे मराठा समाजाच्या हितासाठी काम करतायत. हां, ते चुकले असतील किंवा त्यांच्या बोलण्यामध्ये काही हे आले असेल, कारण ते शेवटी राजकारणी नाही आहेत, तो एक लढणारा योद्धा आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्याच्याबद्दल माणुसकी असलेला माणूस आहे, समाजामध्ये त्याच्याबद्दल प्रेम आहे आणि तो समाजासाठी लढणारा आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आम्ही manoj jarange पाटलांबद्दल गैरसमज करून घेणार नाही. आणि ज्या दिवशी आम्हाला वाटेल की manoj jarange patil चुकतात तर आम्ही स्वतः जाऊन त्यांना सांगू. मराठा समाज तेवढा हे आहे, सुज्ञ आहे की जाऊन सांगू शकतो. त्यामुळे मनोज जरांगेंबद्दल गैरसमज पसरवणं यांनी बंद करावं.
मुळात हा विषय आत्ता मांडण्याची गरज नाही आहे. जर असं वाटत होतं तर तुम्ही इतके दिवस जरांगे पाटलांना का साथ दिली, हा पहिला मुद्दा आहे. मग इतके दिवस जर तुम्ही जरांगे पाटलांना साथ दिली आणि जर तुम्हाला ह्या गोष्टी माहीत होत्या तर तुम्ही हे करायला नव्हतं पाहिजे, हा दुसरा मुद्दा. तिसरं, यामागे जे म्हणतायत की शरद पवारांचा हात आहे, जर तुमच्याकडे काय असे ठोस पुरावे असतील तर ते मीडियासमोर आणावेत किंवा लोकांपर्यंत पोहोचवावेत की जेणेकरून कळेल की याच्या करता करविता धनी कोण आहे. पण यामुळे निश्चितच कधी नाही तो मराठा समाज जो एकवटला आहे, ज्याची एकत्रित ताकद ही आज एका माणसाच्या मागं उभी आहे, ती ताकद विभागण्याचा नक्कीच एक शक्यता निर्माण झाली आहे आणि त्याचा फटका कुठे ना कुठे ह्या मराठा आरक्षणाचा जो विषय आता ऐरणीवर आलेला आहे त्या ऐरणीवर आलेल्या विषयाला बसू शकतो, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आत्ता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपण एकत्र राहून आपल्या पदरात किती जास्तीत जास्त पाडून घ्यायचे सरकारकडून हा आहे. आपले वाद होत राहतील तर ते आपण नंतर प्रत्येक वेळेला बसून त्या चर्चेद्वारे त्याच्यातून मार्ग काढू शकतो.
हो, नक्कीच तसा प्रयत्न दिसतो आहे. कारण काल कोणते महाराज अजय बारिस्कर स्वतःला महाराज म्हणून घेतात, त्यांनी काल मुंबईमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि अगदी सहजपणे त्यांना प्रेसवाले उपलब्धसुद्धा झाले की जे मोठमोठ्या नेत्यांनासुद्धा लवकर उपलब्ध होत नाही ते त्यांना चुटकीसरशी उपलब्ध झाले. या अर्थी राज्य सरकार त्यांच्या पाठीशी आहे आणि हे राज्य सरकारचा आता हा खोके देऊन बसवलेला माणूस आहे जो आज जरांगेंवरती वाटेल तसे आरोप करतो कर करत आहे. कारण केवळ त्याला त्याचा उद्देश जरांगे पाटलांना समजला होता म्हणून जरांगे पाटील यांनी त्याला बाजूला केलं. तो राग डोक्यात धरून त्यांनी त्यांच्यावरती खोटे आरोप केले, ते धादांत खोटे आहेत. आज जरांगे पाटीलसारखी व्यक्ती मराठा समाजाला एक चांगलं नेतृत्व मिळालेलं आहे आणि ते नेतृत्व टिकवणं हे संपूर्ण समाजाची जबाबदारी आहे. आज कित्येक वर्ष हा आरक्षणाचा आपण लढा देत आहोत, पण असं नेतृत्व इतक्या वर्षात आपल्याला लाभलेलं नव्हतं. दोन दिवस माणूस उपाशी राहू राहू शकत नाही, पण आज तो माणूस कित्येक दिवस न खाता पिता उपोषणाला बसलेला आहे आणि केवळ मराठा समाजाच्या मुलांच्या भवितव्यासाठी, पुढच्या पिढ्यांचं कल्याण व्हावं यासाठी तो माणूस आज झटतो आहे. तर ही जी लोकं बाकी कारस्थान करणारी आहेत त्यांचे पडदे लवकरच उतरणार आहेत आणि त्यांची जी काय आत्ता मानसिकता आहे ती लवकरच लवकर तुमच्यासमोर येणार आहे. आणि जे काही खोटे नाटे आरोप चाललेले आहेत ते संपूर्ण मराठा समाजाला माहीत आहेत. हे सगळं कटकारस्थान चाललेलं आहे, त्यामुळे कोणीही याला बळी पडणार नाही.
नक्कीच, मी एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून मराठा समाजाचं काम करतो. अण्णासाहेब पाटील नंतर मराठा समाजाचं एक चांगलं नेतृत्व अतिशय प्रामाणिक नेतृत्व मराठा समाजात तयार झालं होतं आणि लोकांना मरा जरांगे पाटलांच्या सभेला याला बोलवायला लागत नाही, काय करावं लागत नाही. लोक प्रचंड संख्येने जरांगे पाटलाच्या पाठीमागं आहे आणि हेच काही लोकांना दाखवलं नाही. त्यात सरकार पण असू शकतं आणि त्यांचे विरोधी पण असू शकतात. काही कारण नसताना जरांगे पाटलांच्या विरोधात गरळ ओकणारा कोण महाराज आहे? इतक्या दिवस तो महाराज त्यांच्याबरोबरच होता ना, त्यावेळेस का सुचलं नाही त्याला? तीन चार पाच महिने जो होता ना त्यांच्याबरोबर, त्यावेळेस का सुचलं नाही? आता जसं जसं जरांगे पाटलाची उंची वाढत चालली, सरकार जरांगे पाटलाला इशारावर थोडंही करायला लागलं, त्यांचे मागण्या मान्य करायला लागले, तर ह्यांच्या काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं आणि ही पिळावळ तयार झालेली आहे की जरांगे पाटलाच्या विरुद्ध बोलण्याची. ही तरी ही मराठा समाज कोणाचा ऐकणार नाही. मराठा समाज ठामपणे जरांगे पाटलाशीच मागं उभे राहणार.
हे पहा, पहिली गोष्ट ही सांगतो की कोणतंही चांगलं काम करत असताना त्याला विरोध हा होतच असतो. त्यामुळे बोटावर मोजणे इतकी दोन तीन लोकांनी जर आरोप केले तर त्याला काही तथ्य नाही आहे. आज कुठलंही काम करत असताना एखादं आंदोलन असो किंवा एखादी कुठली चर्चा असो की सगळ्याच गोष्टी समोर बोलल्या जात नाहीत, काही गोष्टी या बंद दाराआड चर्चा कराव्याच लागतात. त्यामुळे जे काही काल एक दोन जणांनी कोणी आरोप केले जरांगे पाटलांबद्दल ते अक्षरशः चुकीचे आहेत, त्यात काही तथ्य नाही आहे. त्यांच्याबद्दल आज आपण सोशल मीडियाद्वारे सकाळी माहिती पाहिली की ज्या एक लेडीज आहेत आणि एक जे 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 महाराज आहेत त्यांच्याबद्दलही आज आपल्याला बऱ्यापैकी माहिती कळाली की त्यांचं काय नक्की झालं. त्यांची एक व्हिडिओही आत्ता व्हायरल होती की ॲक्च्युली झालं काय की त्यांना ते स्टेजवरनं उतरवलं गेलं, त्याचा तो मा राग कुठेतरी मनात धरून राजकीय दृष्टिकोनातून त्यांच्यावर हे आरोप करण्यात आले. त्यामुळे ह्याच्यात काही तथ्य नाही आहे. पुणे शहरातला सर्व मराठा समाज, सकल मराठा समाज हा जरांगे पाटलांसोबत आहे. माझं स्वतः सकाळी जरांगे पाटलांच्या निकटवर्तीयांशी बोलणं झालं या बाबतीत, त्यांचंही म्हणणं तेच आहे. आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी जरांगे पाटलांनी जी काही भूमिका त्यांची आहे ती स्पष्ट आपल्याला कळवलेली आहे. त्यामुळे ह्याच्यात काही तथ्य नाही आहे. जे आंदोलन चालू आहे ते आंदोलन चालू राहणार. जे परवाचं रास्ता रोकोचं जरांगे पाटलांनी आदेश दिलेले आहेत त्या आदेशाचं पालन करून पुणे शहरातही रास्ता रोकोचं आंदोलन शंभर टक्के यशस्वी पार पडल्याशिवाय हा मराठा समाज शांत बसणार नाही.